आपली तळजाई टेकडी आज आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली आहे. हिरवाईनं नटलेला निसर्गरम्य परिसर सर्वांना उत्साही आणि आनंदी करतो. हे सर्व शक्य झाले ते म्हणजे निसर्गसेवक व पर्यावरण रक्षक श्री subhash jagtap यांच्यामुळे. पर्यावरण संवर्धनासाठी दहा हजारांहून अधिक देशी झाडांची लागवड तळजाई आणि परिसरात करण्यात आली. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. नागरिकांना विश्रांतीसाठी आकर्षक पॅगोडाचे बांधकाम करण्यात आले. तळजाई टेकडीवर इतिहासात पहिल्यांदाच महाराष्ट्र सरकारच्या वन विभागामध्ये महानगरपालिकेच्या पैशातून तळजाई वन परिसरात संरक्षक भिंत उभारली. त्यामुळे बाहेरील अतिक्रमण कमी होऊन वृक्षांचे आणि वन्यजीव प्राण्यांचे संरक्षण झाले. करोडो रुपयांची ऑफर नाकारून उभारलेलं त्यांच्या स्वप्नातील एकशे आठ एकर परिसरातील ऑक्सिजन पार्क नागरिकांना भरभरून ऑक्सिजन देत आहे. शहरातील आज इतर टेकड्यांची अवस्था पाहता आपली तळजाई त्यांनी अतिक्रमण मुक्त ठेवली आहे. ज्यांच्यामुळे आपली तळजाई टेकडी पुणेकरांसाठी वरदान ठरली, त्यांच्या कार्याला सलाम. तेव्हा आपल्या तळजाई टेकडीच्या विकासासाठी subhash jagtap यांना घड्याळ या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.